दैनिक कोकणसादचा छत्तीसावा वर्धापन दिन सोहळा थाटात रविवारी वीस जुलैला पार पडला. यावेळी कोकणसादच्या टीमनं झाराप येथील हॉटेल आराध्या या ठिकाणी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला सकाळी श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर, श्री विठ्ठल मंदिर आणि श्री महापुरुषाचं दर्शन घेऊन वर्धापन दिन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी दैनिक कोकणसाद आणि कोकणसाद लाईव्हचे संपादक Sandeep Desai, chief reporter Krishna Dholap, marketing manager Sameer Sawant, Swapnil Parab, Juili Pangap, उपसंपादक रवींद्र जाधव, उपसंपादक लक्ष्मण आढाव, उपसंपादक भगवान शेलटे, मुख्यालय प्रतिनिधी लहू महाडेश्वर, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, दोडामार्गचे प्रतिनिधी लहू परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर, कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरोसकर, देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे, वितरण प्रतिनिधी Ashfaq Shaikh, D T P operator Avinash Bandekar, video editor Prasad Kadam, video editor Mayuresh Raul, I T सहाय्यक मेघनाथ सारंग, व्हिडिओ एडिटर सर्वेश गावकर, तन्वी आकेरकर उपस्थित होते. हॉटेल आराध्य इथं झालेल्या वर्धापन दिन सोहळ्यात दैनिक कोकणसादच्या आतापर्यंतच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यात आला. यावेळी हॉटेल आराध्य इथं झालेल्या स्नेह मेळाव्यात प्रुडंट मीडियाचे डायरेक्टर जो लुईस, प्रुडंट मीडियाचे editorial director Pramod Acharya, Prudent नेटवर्कचे digital head Rohit Wadkar, Prudent मीडियाचे संपादक Suyash Gavanekar, D G M Ravindra Patil, assistant general manager Kiran Gogate, वितरण प्रमुख सागर लाडे, भांगरभूंयचे वृत्तसंपादक अमर गावकर, मार्केटिंग मॅनेजर केशव तळवडेकर उपस्थित होते. यावेळी केक कापून वर्धापन दिन सोहळ्याचं सेलिब्रेशन करण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.